तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Ashok Kadam, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, लष्कर पोलीस स्टेशन. या आठवड्यामध्ये ए टी एममध्ये आपल्या ए टी एम कार्डची इन्फॉर्मेशन चोरून, त्याच्या पासवर्ड चोरून नवीन ए टी एम कार्ड कसं बनवलं जाते, अ, असाच एक प्रकार आमच्या हद्दीत घडलेला आहे, ते तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी आपल्याला ए टी एममध्ये दिसेल की हा कार्ड इन्सर्ट करण्याचा पार्ट आहे. या ठिकाणी एक एक्स्ट्रा भाग लावलेला आहे. तर ज्या ठिकाणी आपण पासवर्ड टाकतो त्या ठिकाणी सुद्धा हा एक एक्स्ट्रा पार्ट लावलेला आहे आणि यामध्ये सुद्धा एक कॅमेरा आहे. यामध्ये जेव्हा तुमच्या कार्ड इन्सर्ट केलं जाईल त्यावेळी त्याच्यामधून तुमची पूर्ण ड-, डिजिटल माहिती घेतली जाईल. तर यामध्ये या कॅमेऱ्याच्या मार्फत तुमचा पासवर्ड चोरला जाईल. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या बाबतीत होऊ नये म्हणून आपण एक चेक केला पाहिजे की हा भाग हलतो का, आणि जेव्हा तुम्हाला पासवर्ड टाकायचा असेल तर त्यावेळेस तुम्ही वर हात लावा आणि नंतर पासवर्ड टाका, जेणेकरून कॅमेरा असेल तरी तो पासवर्ड चोरला जाणार नाही व तुमचे ए टी एम कार्ड सुरक्षित राहील. धन्यवाद.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.